ऑर्डिनरी आपण ठिबक करतो त्याच्यामधले काही नळ्या असतात, तर ते मटेरियल फक्त आपण म्हणजे फडण पाईप आपण समजा वापरला साधा तर हरकत नाही, पण हे जे आहे ते प्रॉब्लेमॅटिक आहे थोडंसं, कारण की आता इथं त्याचं इमिटर आहे तर त्याच्यातून डायरेक्ट पिचकारी ते मारायला आहे. इकडं आपण इथं पण पाहिलं तर हे डायरेक्ट अशा पद्धतीनं पिचकारी मारायला
सापडले का?
किंवा हे अशा पद्धतीनं पिचकारी मारायला, तर म्हणजे पाणी फक्त जास्त हे होत आहे आणि त्याच्यामुळं कडपर्यंत पाणी जाईल ह्याची शाश्वती नसते ह्याच्यामध्ये फक्त.
काय होतं?
हे जर आपण बघितलं तर हे छिद्र जे आहे ते मोठे होतात. आता हे जर एकदम स्टँडर्ड कंपनीचं जर आपण घेतलं, म्हणजे जैन असेल, नेटाफिम असेल किंवा इतर जे काही कोठारी किंवा, तर हे डायरेक्ट इमिटर जे आहे ते डायरेक्ट पिचकारी मारत नाहीत. आता इथं जे आहे ते पडणारं पाण्याचं जे आहे ते हे जास्त राहणार, मग समान जे काही पाणी पडायला पाहिजे सगळ्या ठिकाणी तर ते पडत नाही. म्हणजे हे सुद्धा आपण काळजी जी आहे ते म्हणजे थोडंसं पैशाचा आपण विचार करतो, मात्र किमान हे जे काही लॅटरल जे आहे तर त्या वापरताना आपण थोडंसं चांगल्या कंपनीच्या घेणं गरजेचं नाही. तर काय होतं, हे फाटाफाटी होणं, जास्त प्रेशर दिलं तर फाटाफाटी होणं, कमी प्रेशर राहिलं तर पाणीच कडपर्यंत न जाणं किंवा इथंच अशा पद्धतीने हे पाणी पिचकारी मारणं, ह्यासुद्धा अडचणी ज्या आहेत ते येतात. आणि इथं दुमतादुमती पण सारखी होते, मग ते असं दुमतून राहिलं की इकडं पण पाणी जात नाही, त्याच्यामुळं लाईनशीर. आता जे शेतकरी फार कमी क्षेत्रवाले शेतकरी आहेत आणि चोवीस तास त्यांच्या शेतातच राहतात, स्वतः करतात शेती, त्यांना ह्या गोष्टी शक्य आहे. पण मोठ्या शेतकऱ्यांना जे आहे ते ह्या गोष्टी प्रत्येक करणं शक्य नाही.